नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आजची मोठी बातमी, याच शैक्षणिक वर्षापासून मुलींना उच्च शिक्षण मोफत, राज्यभरातील सहाशे बेचाळीस कोर्सेसचा समावेश, वीस लाख मुलींचे अठराशे कोटींचे शुल्क शासन भरणार. या बाबतीत संपूर्ण अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. चला तर मंडळी, जास्त वेळ न घालवता ही महत्त्वाची बातमी संपूर्णपणे जाणून घेऊया. तर बघा, इयत्ता बारावी नंतर उच्च शिक्षण घेणाऱ्या राज्यभरातील वीस लाख मुलींना शासनाच्या माध्यमातून आता मोफत शिक्षण मिळणार आहे. त्यात अभियांत्रिकी, मेडिकल, फार्मसीसह तब्बल सहाशे बेचाळीस कोर्सेसचा समावेश असून त्यासाठी राज्य शासन दरवर्षी अठराशे कोटी रुपयांचा भार उचलणार आहे. या निर्णयाची अंमलबजावणी याच शैक्षणिक वर्षापासून म्हणजेच दोन हजार चोवीस आणि पंचवीस या शैक्षणिक वर्षापासून होणार आहे. इयत्ता बारावी नंतर कुटुंबाच्या आर्थिक अडचणींमुळे अनेक हुशार मुलींना मधूनच शाळा सोडून द्यावी लागते. दुसरीकडे पुढील उच्च शिक्षणाचा खर्च परवडत नसल्याने अनेक पालक बारावी नंतरच मुलींचा विवाह लावून देतात. त्यामुळे इयत्ता बारावी नंतर उच्च शिक्षण घेणाऱ्या मुलींची संख्या कमी होत असल्याची वस्तुस्थिती आहे. मात्र आता त्यावर राज्य सरकारने ठोस मार्ग शोधला असून उच्च शिक्षणातील तब्बल सहाशे बेचाळीस कोर्सेसचा शुल्क शासनातर्फेच भरले जाणार आहे. मुलींच्या शिक्षणाची टक्केवारी वाढावी, उच्च शिक्षणाचा खर्च परवडत नाही म्हणून बालविवाह लावून देण्याचा प्रकार थांबणार आहे. राज्य शासनाचा हा निर्णय केवळ मुलींसाठीच लागू असणार आहे. विद्यापीठाशी संलग्नित उच्च महाविद्यालयातील तब्बल वीस लाख मुलींसाठी हा निर्णय ऐतिहासिक ठरणार आहे. हुशार असूनही आर्थिक अडचणींमुळे उच्च शिक्षण घेता येत नव्हते. ही अडचण आता कायमचीच दूर होणार आहे. तर बघा, उपसमितीचा निर्णय आता कॅबिनेटमध्ये अंतिम मोहर. जाणून घ्या, राज्यातील उच्च शिक्षण घेणाऱ्या जवळपास वीस लाख मुलींना सहाशे बेचाळीस कोर्सेस पूर्णपणे मोफत शिकण्याची संधी मिळणार आहे. या कोर्सेसची अर्धी फी सध्या तरी शासनाच्या माध्यमातून भरली जाते, पण आता ती फी संपूर्ण शुल्क राज्य शासनच भरणार आहे. त्या संबंधीचा निर्णय यापूर्वीच मंत्रिमंडळाच्या उपसमितीत झाला आहे. आता कॅबिनेटमध्ये त्यावर अंतिम निर्णय होणार असून लोकसभेची आचारसंहिता संपल्यानंतर पहिल्याच कॅबिनेटमध्ये हा निर्णय होणार आहे.
त्यामुळे चालू शैक्षणिक वर्षापासूनच त्याची अंमलबजावणी होईल, अशी माहिती वरिष्ठ सूत्रांनी सकाळशी बोलताना दिली आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.